न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारणाऱ्यास रोख 11 लाख रकमेचे आमिष दाखवणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या चिथावणीखोर वक्तव्याबाबत तात्काळ FIR नोंदवून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करण्याबाबत सर्वपंथीय ख्रिस्ती समाजाच्या वतीने अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि police अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटलं आहे की ख्रिस्ती समाज गेली काही वर्षांपासून आपल्यावर होणारा अन्याय दूर व्हावा यासाठी शासन, लोकप्रतिनिधी, प्रशासन यांच्याकडे विनंती करीत आहे, परंतु परिस्थितीत बदल होत नाही, उलटपक्षी त्यात वाढ होत आहे, ही वस्तुस्थिती आहे. नुकतेच महाराष्ट्रातील सांगली येथील आमदार गोपीचंद पडळकर यांनी शहरातील सार्वजनिक कार्यक्रमात ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी अत्यंत चिथावणीखोर, अपमानास्पद आणि हिंसाचारास प्रवृत्त करणारे वक्तव्य केले असून त्यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंचा सैराट करणाऱ्यास 11 लाख रुपयांचे बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. हा प्रकार केवळ एक धर्म किंवा पंथ नव्हे, तर भारताच्या संविधानाच्या मूलभूत मूल्यांवर आणि शांततामय सह अस्तित्वावर थेट आघात करणार आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे राज्यातील आणि देशातील ख्रिश्चन धर्मगुरू आणि ख्रिश्चन समाज भयभीत झाला असून त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. धर्मांतराच्या कथित प्रकरणामुळे आत्महत्या केलेल्या पीडितेबद्दल समाजाला सहानुभूती आहे. संबंधित प्रकरणाचा योग्य तपास होऊन खऱ्या आरोपी शिक्षा व्हावी ही समस्त ख्रिस्ती समाजाची मागणी आहे. परंतु केवळ त्या घटनेचे भांडवल करून एकूण ख्रिस्ती समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणे गैर आहे. अहिल्यानगर येथे झालेल्या धर्मांतर विरोधी जन आक्रोश मोर्चासाठी वापरलेल्या मोठ्या फलकावर ख्रिश्चन धर्मियांचे अत्यंत पवित्र असलेले क्रॉसचे चित्र रेखाटून त्यावर लाल रंगाने फुली मारली होती. असे कृत्य करून ख्रिस्ती धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि संयोजकांवर आणि आयोजकांवर योग्य ती कारवाई करावी अशी विनंती करतोय.
मी रेव्हरंड जे. आर. वाघमारे, अहमदनगर पहिली मंडळी सेना याचा प्रमुख धर्मगुरू आणि अहिल्यानगर येथील सर्व पंचीय ख्रिस्ती समाजाचं नेतृत्व करत असताना आज या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र यासाठी आलेलो आहोत की आमच्या समाजाबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाच्या ज्या भावना दुखावलेल्या आहेत, त्या भावना दुखावल्याबद्दल आम्ही त्याचा निषेध करत आहोत आणि तो निषेध नोंदवण्याकरता या ठिकाणून आम्ही आता कलेक्टर कचेरीकडे जाणार आहोत. कारण त्या ठिकाणी आमचे जे ख्रिस्ती धर्मगुरू आहेत त्या धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी त्यांनी दिलेली आहे आणि त्यामुळे आमच्या सर्व पंथीय धर्मगुरूंची जीविताला एक धोका निर्माण झालेला आहे आणि म्हणून आम्हाला शासनाने त्याकरता संरक्षण द्यावं ही मागणी करण्याकरता आणि आमदार गोपीचंद पडळकर यांना त्वरित निलंबित करावं ही मागणी करण्याकरता आणि त्याचा निषेध करण्याकरता आज आम्ही सर्व पंथीय ख्रिस्ती समाज एकत्र होऊन कलेक्टर कचेरीवर जाऊन निवेदन देत आहोत.
निकाळजे, नाशिक धर्मप्रांत उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सर्व अहिल्याबाई नगर याच्या वतीनं, सर्व ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं त्यांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये गोपीचंद पडळकर हे आमदार यांनी आमची बहीण ऋतुजा हिच्या आत्महत्याचा धागा पकडून त्यांनी ख्रिस्ती धर्मांच्या विरोधात जे धर्मगुरू आहेत त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी जे बेफाम वक्तव्य केलेलं आहे आणि मारून टाकण्याच्या धमक्या आणि सुपारी देण्याचं त्यांनी काम जे केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. सर्व ख्रिस्ती बांधवांच्या वतीने आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि आम्ही या निवेदनाद्वारे आम्ही हेच कळू इच्छितो की त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर FIR दाखल झाला पाहिजे आणि त्यांची आमदारकी ही रद्द झाली पाहिजे. जर या आमच्या मागण्यानुसार जर झालं नाही तर आम्ही लवकरच जे शांतताप्रिय ख्रिस्ती समाज आहोत आम्ही रस्त्यावर उतरून या संदर्भात तीव्र आंदोलन करू आणि जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही व जोपर्यंत त्यांची आमदारकी रद्द होत नाही तोपर्यंत हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन आम्ही सदोदित चालू ठेवणार आहोत. तरी आज आम्ही शांतते पद्धतीने निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाचा शासनाने विचार करावा आणि आमच्या सर्व ख्रिस्ती बांधवांच्या भावना जाणून त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. धन्यवाद.
मी प्रवीणराजे शिंदे, नॅशनल ख्रिश्चन काउन्सिलचा Maharahashtra राज्याचा अध्यक्ष. या व्यासपीठावरून मी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे आमच्या समाजाविषयी गरळ ओकलेली आहे, आमच्या धर्मगुरूंच्या सुपाऱ्या देण्याची जी भाषा केलेली आहे, त्या शब्दांचा मी त्यांच्या त्या बोलण्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये या समाजाच्या जर कोणी नादी लागाल तर निश्चितार्थाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा समाज घेऊन रस्त्यावर उतरणार आहोत. या बाबतीत आम्ही सगळ्या जिल्ह्यांतून निवेदनं देतच आहोत, परंतु येत्या दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधानांपर्यंत देखील आमची दाद फिर्याद आम्ही मांडणार आहोत. आणि यापुढे आम्ही कोणत्याही प्रकारे ख्रिश्चन समाजावर हा अन्याय सहन करणार नाही, खपवून घेणार नाही आणि योग्य ते कारवाईसाठी आमचा सातत्याने पाठपुरावा आणि मागणी राहील. त्यांच्यावर FIR दाखल करावे, त्यांच्या आमदारकी रद्द करावेत अशी आम्ही या निमित्ताने मागणी करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर असंच चालू राहिलं, आज कुठली कारवाई झाली नाही तर आम्ही संपूर्ण Maharahashtra आम्ही पेटवणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्या ठिकाणी बेधडक असे मोर्चे आणि आंदोलनं आम्ही करणार आहोत.
मी Maharahashtra अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेचा अध्यक्ष अनिल भोसले. सांगली येथील जी घटना घडली ती घटना अतिशय दुर्दैवीच आहे, परंतु त्या घटनेला धर्मगुरूंना जबाबदार धरून लोकप्रतिनिधी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा प्रथमतः मी Maharahashtra अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. या भारत देशामध्ये राष्ट्रीय विकासाच्या प्रवाहामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांचं अतिशय मोठं योगदान आहे. त्यांनी भरीव असं शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, हे सर्वश्रुत आहे. परंतु या लोकप्रतिनिधींनी अशा प्रकारचं वक्तव्य करून जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ख्रिश्चन समाजावर आजपर्यंत जे अन्याय अत्याचार होतात त्या संदर्भात शासनाकडे, प्रशासनाकडे, लोकप्रतिनिधीकडे आम्ही सातत्यानं अनेक वर्षापासून लढा देत आहोत, त्यांना निवेदन देत आहोत, त्यांच्याकडे मागणी करत आहोत की आम्हाला न्याय द्या. परंतु याच्या उलट हे प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या लोकप्रतिनिधी आहेत आमदार गोपीचंद पडळकर यांचा त्वरित राजीनामा घ्यावा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी अशाच प्रकारचं वक्तव्य केलं तर ख्रिस्ती समाज शांत बसणार नाही. म्हटलेलं आहे की एका गालात मारल्यावर दुसरा गाल पुढं करा, परंतु तिसरा गाल कोणाचा असेल हे त्यांनी समजून घ्यावं. म्हणून या आमदार गोपीचंद पडळकर यांचा मी जाहीर तीव्र निषेध व्यक्त करतो.
ख्रिस्ती बांधवांकडून आम्ही परिपूर्णतः गोपीचंद या व्यक्तीचा जाहीर आम्ही या ठिकाणी निषेध करीत आहोत. कारण एका धर्माला टार्गेट करून त्यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यांनी केलेलं एकदम चितवणीखोर भाषण याच्यामुळे दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण झालेलं आहे. जे प्रीतीचं वातावरण होतं, जे एकमेकांना मदत करणारे होते, एकमेकाच्या सुखादुःखात जाणारे लोक होते, त्या एका व्यक्तीच्या संभाषणामुळं, भाषणामुळं दोन्ही समाजामध्ये एक विस्कळीत वातावरण निर्माण झालेलं आहे. तर आमचं त्या पडळकरांना सांगणं आहे की जर तुम्ही अशा प्रकारचे जातीवाचक बोलणं तुम्ही करता, तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, सर्व समाजाने तुम्हाला निवडून दिलेलं आहे आणि जर तुम्ही वारंवार जर अशा गोष्टी करता, धमक्या देता, मारण्याच्या सुपाऱ्या देता, तर आमचं प्रशासनाला विनंती आहे आणि प्रत्येक समाजातील लोकांना आणि प्रशासनावर राज्य करणारे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असेल, पंतप्रधान साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील आणि प्रत्येक राष्ट्रीय नेता असेल की अशा जातीवाचक बोलणाऱ्या नेत्यांना कुणीही थारा देऊ नये. कारण ह्या एका व्यक्ती बोलून जातो 10 मिनिटं, परंतु पुढील काही महिने दोन्ही तिन्ही समाजाला याचा त्रास भोगावा लागतो. म्हणून आमची सर्व ख्रिस्ती बांधवांकडून विनंती आहे, प्रशासनाला आहे आणि सर्व राजकीय नेत्यांना आहे की त्यांना त्यांच्या पदावरून बडतर्फ करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि हिंदू समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल आणि इतर सर्व समाज असतील त्या प्रत्येक समाजाचा त्यांनी न्याय करावा. कारण आपली नाळ प्रत्येक समाजाशी बांधिलकी आहे, प्रत्येक समाजाचे आपले व्यवहार आहेत, उठणं बसणं आहे. त्याच्यामुळं त्या एका व्यक्तीच्या बोलण्यामुळं जे अहमदनगर शहर आणि अहिल्यानगर आमच्या जिल्ह्यामध्ये जे काही दूषित वातावरण निर्माण झालेलं आहे, प्रशासनाने त्या गोष्टींची दखल घ्यावी आणि त्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर FIR आणि जो त्या पक्षाचा आहे त्या पक्षातील राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांना त्या पदावरून बाहेर काढून त्यांची हकलपट्टी करावी, असं आम्ही अहिल्यानगर आणि पूर्ण Maharahashtra भारतवासीय ख्रिस्ती समाजाकडून विनंती करीत आहोत. आम्हा ख्रिस्ती समाजाचा न्याय करावा आणि आमच्या निवेदनाचं आणि आमच्या बोलण्याची दखल घ्यावी. जय हिंद, जय Maharahashtra.
या निवेदनाद्वारे सर्वपंथीय ख्रिस्ती समाजाच्या वतीने काही मागण्या मांडण्यात आल्या आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या चेतावणीखोर आणि हिंसक वक्तव्यावर तात्काळ FIR दाखल करण्यात यावी. भारतीय दंडसंहिता आणि इतर कायद्यानुसार त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी सार्वजनिक जीवनात धार्मिक द्वेष पसरवून संविधानाच्या मूल्यांचा अवमान केल्यामुळे त्यांची आमदारकी तात्काळ रद्द करण्यात यावी. सदरचे निवेदन ख्रिश्चन समुदायाच्या प्रतिनिधी संस्था, चर्च, धर्मगुरू आणि विश्वासू नागरिक यांच्या वतीने देण्यात आले. तसेच या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घ्यावी अशी विनंती देखील या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी Reverend Rupesh Nikalje, Reverend J. R. Waghmare, Reverend Satish Torne, Reverend Advocate Devdatt Kasote, Reverend Sunny Misal, Reverend Anil Vanjare, Bishop Tanaji Padale, Reverend Martin Pardhe, Reverend Sanjay Patole, Reverend Rajnikant Salve, Reverend Prakash Bansode, Pastor Vijay Kakade, Pastor Joseph Vairagar, Pratik Barse, Solomon Gaikwad, Shrimati Nalini Gaikwad, Shrimati Saroja Lat, Shrimati Nirmalatai Kedari, Sau Shashikala Salunke, Sau Shailatai Kamble, Sanjeev Kakade, Anil Sagalgile, Satish Misal, Sunil Dhage, Prasanna Shinde, Prakash Kshetre, Chandrakant Ujagare, Amol Patole, Pastor Sunil Waghmare, Reverend Vikas Mirpagar, Dinkar Hiwale, John Waghmare, Anil Bhosale, Reverend Sunil Shinde, Reverend Sunny Gaikwad आदींसह ख्रिस्ती विकास परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ख्रिस्ती समाजाचे समाजबांधव आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, अहिल्यानगर.